TANHABAI ZINJURDE PATIL या नावाने ओळखली जाणारी एक शाळा आहे, जी अतिशय सुंदर आणि शिस्तप्रिय आहे, जिथे शिक्षक घडवतात आणि मुले घडतात. मुलांसाठी शाळा नव्हे तर त्यांचं दुसरं घरच आहे, जिथे शिक्षक आणि विद्यार्थी यांचं नातं मैत्रीचं आहे, जिथे प्रत्येक कार्यक्रम हा उत्साहाने साजरा होतो, प्रत्येक विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद असतो, जिथे प्रत्येक विद्यार्थी फक्त शिकवला नाही तर घडवला जातो. शाळा असावी ना तर अशी, सगळ्यांना धरून चालणारी. शिक्षक दिवस असो किंवा बालदिवस, शाळेची गॅदरिंग असो किंवा स्पोर्ट्स डे, प्रत्येक गोष्ट उत्साहात साजरा करणारी. शाळा असावी ना तर अशी, जिथे तुझं माझं असं काही नसून आपलं असतं, जिथे आपुलकीचं एक वेगळंच नातं बघायला मिळतं, जिथे मुलांना फक्त अभ्यासच नाही तर जगाचं ज्ञान दिलं जातं. शाळा असावी ना तर अशी, जिथे शाळा सोडताना प्रत्येक विद्यार्थी फक्त विद्यार्थी म्हणून नाही तर एक चांगला व्यक्ती म्हणून बाहेर पडतो. जशी झाडे आपल्याला सावली देतात, तसंच इथे प्रत्येक शिक्षक विद्यार्थ्यांची सावली बनून असतात. संकट कुठलेही असो, सगळे एकजूट होऊन सोडवतात. शाळेच्या फळ्यावर फक्त गणितच नाही तर आपलेपणासुद्धा शिकवला जातो. इथे प्रत्येक विद्यार्थी हा घडवला जातो. खरंच शाळा असावी ना तर अशी.